आज आपण बघणार आहोत एकदम healthy lettuce fruit mayo salad. त्यासाठी लागणार आहे लेट्यूसची पानं, यालाच आईसबर्ग पण म्हणतात. अतिशय थंड पाण्यामध्ये म्हणजे बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवले तरी चालतील करण्याच्या आधी. त्याच्यानंतर काळी द्राक्ष 7-8, सफरचंद लांब चिरलेले, कलिंगड एकदम लाल बुंद मस्त गोडपैकी असलेले, चेरी टोमॅटो, त्याच्यानंतर काळी मिरी, सैंधव मीठ, त्याच्यानंतर ओरेगानो, मिक्स्ड हर्ब आणि चीज, आणि महत्त्वाचं म्हणजे मेयोनीज. आता आपण हे बिया काढून ठेवलेले कलिंगड त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला किती करायचं त्याच्यावर आपण साधारणपणे बघूया. त्याच्यानंतर सफरचंद जे आपण लाल लाल अतिशय सुंदररित्या उभं चिरून घेतलेलं आहे, पातळ काप केलेले आहे, ते टाकूया. थोडी काळी द्राक्ष, चेरी टोमॅटो 4-5. आता हे जे चीजची स्लाइस होती त्याचे हे बारीक बारीक तुकडे करून टाकतोय. थोडीशी काळी मिरी, लेट्यूसची पानं नंतर टाकणार आहोत आपण. सैंधव मीठ चवीपुरते, मिक्स्ड हर्ब्स, ओरेगानो. आता ही लेट्यूसची पानं आहेत ती असे हातानेच तोडून टाकायची असतात. आता हे जे मेयोनीज आहे ते साधारणपणे एवढंच खूप होतं याच्यामध्ये. राहिलेली द्राक्ष टाकूया. हे आता असं चमच्याने सगळं ढवळून घेऊया. सगळीकडे मेयोनीज आणि सगळे टाकलेले मसाले आपण मिक्स करून घेऊया. असं इतकं मस्तपैकी टेम्पटिंग झालं आहे ना आता सॅलड. थोडीशी काळी मिरी आपण वरनं टाकूया. अशा प्रकारे हे मस्तपैकी मेयो सॅलड आपलं तयार आहे. नक्की ट्राय करा. हां, कधी आपल्याला वाटलं की नाश्त्याचा वगैरे कंटाळा आलेला आपल्याला, तर असापैकी हा न्यूट्रिशियन आपला हा बाऊल आपण तयार करून नक्की खाऊ शकतो.